शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
हां, काय झालं, मी पाठीमागे अनुभव शेअर केले होते. लास्ट टाइम तो केला होता, तो काय अजून आलेला नाही.
हं, हं. नाही येईल ना ताई, अजून कसं आपल्याकडे महिना-महिना लागतो ना यायला.
हं. हो हो हो. मग म्हटलं हा शेअर करून टाकावा.
हं, हं. हं.
तर स्वामींची मी सेवा चालू केली, तुम्हाला बोललं होतं ना की आमच्या तिथे मंदिर आहे, तर ती मी 1 जानेवारी 2023 ला केली होती.
हो, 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 हो. हां, हां, हां.
तर मग मी असं म्हटलं होतं की स्वामींकडनं मला काही नकोय, ठीक आहे ना, त्यांची सेवा झाली तरी खूपच झालं माझ्यासाठी.
हं.
स्वामी मला इतका सरप्राईज भारी दिलं एकदम.
हां, हां, हां.
काय झालं, म्हणजे मंथ एंडिंग होता <clears throat> डिसेंबरचा, तर मी म्हटलं होतं मी गजानन महाराजांना जाईन, माझी मैत्रीण गेली दोनदा, तर ती म्हटली येतेस का, म्हटलं नाही, मी माऊलींना जाईल त्यावेळेस मी तिथं पारायण करेन, म्हणजे जेव्हा बी जाईल तेव्हा मला 2 दिवस सुट्टी हवी, तर त्याच वेळेस मी जाईल, माझं जाणं नाही झालं तरी चालेल.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे मागच्या 23 वर्षापासून मी आता सेवेत आले, सेवा करत आले, पण कधीच मला असं वाटलं नव्हतं जावं नाही का, असं म्हणजे कधी वाटत नाही असं की जाऊ म्हणून.
हां, हां, हां. अरे बापरे! हां. हां.
आता नंतर युट्यूबमुळे माहीत झालं की असं हे ते ते, त्याच्यानंतर वाटलं जावं, नंतर काही तांत्रिक अडचणीमुळे जाणंच झालं नाही.
हं. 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 हां.
आणि काय झालं, आम्हाला 31 तारखेला समजलं की 1 तारखेला सुट्टी आहे आणि गुरुवारचा तर हॉलिडे असतो.
हां.
नंतर अचानक लक्षात आलं, हे माझ्या आधी लक्षातच नव्हतं.
हां.
तर मग म्हटलं ठीक आहे, आता आपण म्हटलं शेगावला जायचं.
हां. हां, हां.
आणि माझ्या मैत्रिणीने लगेच फोन लावला, म्हटलं त्यांना तर सुट्टी नाही, ते काही येणार नाही. तिला म्हटलं चल आपण शेगावला जायचं म्हटलं उद्या, तर आज जायचं म्हटलं संध्याकाळी.
हं, हं.
ती म्हटलं आज मला सुट्टी, कारण त्या दिवशी कोल्हापूरला 8 दिवस सुट्टी काढून गेली होती.
<coughs> हां, हां.
मग ती म्हटली मला सुट्टी मिळणं जरा थोडंसं अवघडच आहे. तर मी म्हटलं बघ काही कर, आपल्याला जायचं म्हणजे जायचं.
हं.
ती म्हटली ठीक आहे, संध्याकाळी निघूया आपण, आमच्या इकडनं 8 तास लागतात.
हं. हां, हां. हं, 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 हं.
मग तिने मग आम्ही तिकडनं निघालो, म्हणजे कन्फर्म झालं, संध्याकाळी निघालो.
हां.
आणि आमची आणखीन एक मैत्रीण, आम्ही त्या दिवशी मी त्यांना फोन केला, म्हटलं मी शेगावला चालले.
हां.
म्हटलं अगं किती गर्दी हे ते, नंतर नाही म्हटलं मी चालले हे सांगण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला की मी शेगावला जाते अजून असं.
हां, हां. हं, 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 हं.
आणि मग शेगावला गेलो.
हं, हं.
शेगाव नंतर मग माझ्या असं लक्षात आलं की स्वामींची सेवा 1 जानेवारीला चालू केली होती.
हां. हं.
स्वामी म्हटले तू माझ्याकडनं काय मागितलं नाही ना, तुला तुझ्या माऊलीला भेटायचं होतं ना, जा तू तुझ्या माऊलीला भेट.
अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
म्हटलं स्वामींनी मला एक एवढं मोठं गिफ्ट दिलं की नाही का, म्हणजे असं कल्पनाही नव्हती, मनात सुद्धा नव्हतं की जाण्याचं.
हां. हां, हां. <chuckles> बरं.
आणि मी 15 तारखेला तुम्हाला अनुभव शेअर केला, तर त्याच्यानंतर माझा 28 तारखेला मोबाईलचा आहे ना डिस्प्लेच गेला, तर तो डिस्प्ले काय मिळेना.
हं. हां, हां. हां, हां.
आणि मग नंतर दुसरा मोबाईल घेतला, म्हणजे मला भेटला, तर तो भेटला शनिवारी 28 तारखेला.
हां, हां. हां, हां.
तर आपण काय करतो, नवीन मोबाईल घेतला की चेक करतो ना की त्याची क्लिअरिटी कशी, फोटोज कसे, काय कसे.
हं, हं. हं.
हो, हो.
तर मला म्हटले हा चेक तर करा क्लिअरिटी कशी फोटोची. तर माझ्या मनात काय वाटलं, म्हटलं मी माझा नाही का मोबाईलचा जेव्हा फोटो काढेल ना तेव्हा माऊलीचा काढेल.
हां, हं. हां.
ते म्हटलं माऊलीचा फोटो, आपण कुठे गेलो शेगावला, आमच्या इकडे काही इथं मंदिर नाही जवळ, आपण कुठं मंदिरात जाणार.
हं. हां, हां.
नंतर म्हटलं जाऊ दे, घरात फोटो आहे ना त्याचा तर फोटो काढेल म्हटलं मी, असं सहज बोलून गेले.
हं. हां.
त्याच्यानंतर 29 गेली, 30 गेली, 31 गेली, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट स्कॅनिंग चालतं तर ते पण काम लगेच होऊन गेलं, राहूनच गेलं.
हां.
आणि जेव्हा आम्ही शेगावला जात होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, अगं मी माझ्या मोबाईलमध्ये फोटोच काढला नाही आणि पहिला फोटो आपण माऊलीच्या इथं जाऊन घेणार म्हटलं
हां, हां. हां, हां. हां. हां, किती छान.
असं. हा. आणि मग आम्ही गेलो तर मग तिचं चालू होतं की नाही का मला सुट्टी नाही भेटली कसं करायचं.
हं.
म्हटलं राहू दे आपण आज जाऊयात, एक दिवस थांबू, नंतर पाहू दुसऱ्या दिवशी थांबायचं की नाही.
हं. हं.
म्हटलं ठीक आहे.
हां, हां.
आणि मग 31ला आम्ही गेलो, रूम मिळेपर्यंत वगैरे वेळ लागला आम्हाला.
हं.
मग आम्ही 11 साडेअकरा लाईनला लागलो.
हां, हां.
त्यावेळेस खाली तिथं अपडेट असते ना की तुमचं मुखदर्शन म्हणजे 10 मिनिटात होईल, 20 मिनिटात होईल आणि समाधी दर्शन 3 तासात होईल असं होतं बरं का.
हं. हो.
तर मी जाताना पोथी सोबत घेतलीच होती.
हां, हां.
तर तिला मी काय म्हटलं की काय करूया, मी सकाळी पारायण करेल पण बघ तुझ्या याच्यावरती नाही का कसा वेळ मिळतो, मी पहाटे उठून 5ला पारायणाला जाईल, आपण 12:30ला रिटर्न निघूयात असं.
हां. हं. हां, हां. हं. अच्छा.
पण त्या दिवशी खूप गर्दी होती, आम्हाला आधी वाटलं होऊन जाईल 1-2 तासात दर्शन.
हां, हां.
आणि मग दर्शनाला लागलो, माझ्याकडे छोटी पोथी आणि मोठी पोथी होती गजानन महाराजांची. तर मग मी काय केलं, आम्ही लाईन मध्ये लागलो ना, मी आपले जप काढली, जप केला.
अच्छा, अच्छा. हां.
तर तिला म्हटलं अगं 3 तास म्हणजे म्हटलं मग 2.5 तास तर म्हटलं आपलं छोट्या पोथीचं पारायण होतंय.
हां, हां.
मग मी छोटी पोथी काढली आणि म्हटलं माझं जर समजा राहिलं यदा कदाचित शेवटचा अध्याय, तर मी तिथे थोडं थांबून म्हटलं पूर्ण करेल आणि मगच महाराजांचं दर्शन घेईल.
हं. हां, हां. हं.
तर काही जाता जाता माझा पूर्ण म्हणजे पोथी कंप्लीट झाली.
हां, हां, हां. हां.
त्याच्यानंतर 10 मिनिटांनी दर्शन झालं महाराजांचं, चालत चालतच म्हणजे ते एक पारायण होऊन गेलं.
हां, हां, हां. हां, हां.
आणि दुसऱ्या दिवशी ती म्हटली नाही तुला पारायण करायचं ना तर आपण थांबूयात, आपण 12:30 नंतर निघू, माऊलींचा प्रसाद घेऊ, गुरुवार आहे ना, बिना प्रसादाचं कधी जायचं नाही माऊलींच्या तिथनं.
हं. हां, हां.
म्हटलं हो तो नियम तर माहितीच आहे.
हं.
मग पहाटे उठले 5 वाजता आणि मग तिथनं आम्हाला विसाव्याला रूम भेटली होती, तिथनं थोडंसं अंतर आहे ना.
हं. हां.
मग ते बस चालू होतात त्या 5च्या नंतर होतात, 6च्या नंतर. नंतर म्हटलं 1 तास कसं वेळ घालायचं, मग ॲटोने मी गेले तिथपर्यंत.
हां, हां.
गेल्यावरती म्हटलं काल माझी माऊली भेटली, म्हटलं आज म्हटलं आई कशी दुरावते आपल्याला, मग असं वाटतं ना सारखं सारखं पाहावंसं.
हां. हं. हां, हां.
म्हणलं नाही नाही आता परत एकदा दर्शन घेऊयात. वेळेचं तर फार महत्व नाही का, 15 मिनिटं गेले, 20 मिनिटं गेले, कारण 7 तास तर 6.5 ते 7 तास पूर्ण पोथी वाचायला लागतात असं.
हं. हां. हं. हं.
मग मुखदर्शन घेतलं ताई, ते मुखदर्शन असं झालं माझ्यासाठी, म्हणजे ते दर्शन इतकं मनात असं ठसलं असं की कधीही स्मरण करा माऊली असं प्रत्यक्षात दिसते एकदम असं समोरचं दर्शन.
हं. हं. हो, अरे वाह!
कधीही म्हटलं माझ्या माऊलीने मला इतकी भारी नाही का भेट दिली की नाही का म्हटलं शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासोबत राहील.
हां, हां, किती छान. <chuckles>
हो, मी कधी असं स्मरण केलं ना, की पूर्ण असं लगेच दिसतं असं मला.
अरे वाह!
म्हटलं मला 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 कुठल्या मंदिराची गरज नाही, मला कुठल्या फोटोची गरज नाही म्हटलं, माझी माऊली मला भेटली म्हटलं.
हां, हां.
आणि ते साज पूर्ण काढलेलं होतं ना, सकाळची पूजा करायची पहाटे 5ची वेळ म्हटल्यावरती, मग स्नान घातल्यावरती नाही का देवाला कसं असं वस्त्र लपेटलेलं नाही का, कोरडं करायला आपण टावेल लपेटतो तसं, तसं वस्त्र लपेटलेलं होतं.
हं. हं. हां. हं. हं.
माहीत नाही कसं पूर्वजन्मीपासून कसं काय आपल्या माऊली सोबत असं नाही का, तसं दर्शन झालं, इतकं भारी वाटलं.
हां, हां.
मग त्याच्यानंतर पारायण केलं, नंतर नमस्कार वगैरे केला आणि मग आम्ही नंतर 12:30 नंतर प्रसाद घेऊन निघालो.
हं. हं. हं, हं. हं.
असं खूप छान असं मस्त वाटलं. म्हटलं सगळ्या स्वामींनी घडवून आणलं. म्हटलं मी उगीच म्हणत नाही, कधी काही मागायचं नाही माऊली, त्यांना सगळं माहित असतं की आपल्याला काय हवं काय नको.
अरे वाह! हं.
म्हटलं मग माऊलीने मला माऊली भेटून दिली म्हटलं नाही का, असं म्हटलं खूपच छान.
हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हटलं माऊलींचं कार्यच तसं आहे. साईबाबांचे वाढवण्यासाठी त्याने देव मामलेदारांना पाठवलं.
हो, खरं आहे, खरं आहे.
त्यांनी कधी असं नाही केलं की माझं खूप हे करा, बरोबर की नाही.
हो, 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 हो.
स्वामी समर्थांचं आता जास्त चर्चेमध्ये आलं आहे, बरोबर की नाही.
हो, हो. अगदी बरोबर आहे.
महाराज होते तेव्हा पण इतकं छान. आणि तुम्हाला माहितीये का ताई, ते अरविंद आठले म्हणून आहेत असे एक लेख, त्यांनी ना त्या नम्रता भट म्हणून ताई त्या प्रोफेसर होत्या मराठीच्या, तर त्यांनी ना महाराजांवरती 4 खंड लिहिलेत, 4.
हं. हां. अच्छा, हां. खंड हो, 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 हो. माहिती आहे, माहिती आहे. हो.
तर त्यांच्या असं ऐकलं तर म्हणून मुलाखत इतके सुंदर आहे त्यांचं नाही बोलणं हे ते अगदी खूप नाही का, असं कधी भेटेल ना तर असं कधी ऐकावं त्यांचं, इतकं छान आहे असं.
हो, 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 हो. हां, हां. हां.
त्यांचे म्हणजे स्वामी संदर्भात भाग आहे, 8 भाग आहेत.
हां, हां.
त्याच्यानंतर आनंदनाथ स्वामी त्यांचे 2 भाग आहेत आणि स्वामी स्वतःवरती त्यांचे 2 भाग आहेत असे.
हं.
असं खूप छान आहे असं.
हां.
मला मी तर सर्च केलं पण मला तो का अजून खड्डा भेटला नाही, पण इच्छा आहे अशी कधीतरी भेटलं तर नक्की नक्की वाचेल असं.
बरं.
स्वामी काय आहे, आपली माऊली कशी कळावी ही तर त्यातनं कळेल.
नक्की या. हो.
अहो त्यांनी तर म्हणजे नाही का महाराजांच्या सेविका होत्या सुंदराबाई वगैरे, मग त्या कुठल्या होत्या, त्यांचं माहेर कुठलं होतं, मग सुंदराबाई समजा महाराजांच्या सेवेतनं बाहेर निघाल्या, नंतर काही कालांतराने परत आलेलं दाखवलं ना, मग ते मधल्या काळात कुठे होते वगैरे काय, इतकं सुंदर असं सगळं दिलेलं आहे त्यांनी.
खरं आहे. हं. हं. हो, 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 हो. हो, हो. मी पण ऐकलंय ते, ऐकलंय.
स्वामींच्या पादुका. हो ना, खूप छान आहे असं मस्त.
हो, हो, हो. मी पण ऐकते ना ते.
मग तेच म्हणलं, हा म्हटलं खूपच छान आहे असं.
हां. हां.
स्वामींचं करावं तेवढं कौतुक कमी. अहो आपण तर काय.
हां, तुम्ही पण इतका छान अनुभव शेअर करता ना अखंड. सुंदर सांगता तुम्ही.
आणि हो मला माझी माऊली भेटली, म्हटलं माऊली मला एवढं छान सरप्राईज दिलं म्हटलं, ते पण 1 जानेवारी ताई 2023 आणि 1 जानेवारीलाच मी माऊलीकडे गेले.
हां.
म्हणजे ज्या दिवशी मी स्वामींना नाही का मी पण केला की स्वामी आजपासून मी तुमच्या सेवा करणार त्या मंदिरात नाही का, तर स्वामींनी पण मला दाखवून दिलं, बघ तुला काय तुला हवंय ना तसं.
हां, हां. हं. हो, हो. हां. खरंच.
असं एक खूप झालं तर मी म्हटलं होतं मला जर नाही जाणं झालं ना तर नाही होते, माझी माऊली माझ्या जवळच आहे म्हटलं, पण मी जेव्हा जाईल तेव्हा पारायण करेल.
हां.
आणि मला जसं हवं होतं तसंच झालं ना, एकदम भारी वाटलं.
हं. किती सुंदर, किती सुंदर अनुभव ताई तुमचा.
हा. हा.
खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हा, ठीक आहे चालेल. जय भगवान.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हं.